नमस्कार मंडळी, तर आज आपण अगदी दोन चमचे तुपाचा वापर करून नाचणीच्या पिठाचे रवेदार आणि चविष्ट असे लाडू बनवणार आहोत. उन्हाळ्यात नाचणी पचायला हलकी असते आणि शरीराला थंडावा देणारीही असते. तर बऱ्याच व्यक्तींना नाचणीच्या पिठाचे पदार्थ आवडत नाही, पण हा पदार्थ तुम्ही जर बनवला तर नाचणीच्या पिठाचे पदार्थ न खाणारेही अगदी आवडीने हे लाडू खातील. खूप छान टेस्टी आणि रवेदार हे लाडू तयार होतात आणि खूप कमी वेळात हे लाडू तयार होतात. चला तर मग जास्त वेळ न घालवता नागलीच्या पिठाचे किंवा नाचणीच्या पिठाचे लाडू आपण आता बनवायला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर इथे आता सगळ्यात आधी एक मोठी वाटी घेऊन त्यामध्ये एक वाटी भरून नाचणीचं पीठ घेतलं आहे. आपण भाकरीसाठी जसं पीठ दळतो तेच नाचणीचं पीठ वापरायचं आहे. त्यानंतर अर्धी वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर उपम्याचा रवा असेल तर तो मिक्सरमध्ये थोडासा बारीक करून तोही वापरू शकतात. आणि त्यानंतर पाव वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. आपण चपातीसाठी जे पीठ वापरतो तेच. तर आता सर्व पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत हाताने. आणि त्यानंतर इथे आता मी अर्धी वाटी दूध घेतलं आहे. तापवून गार करून घेतलेल्या दुधाचा इथे वापर करायचा आहे. लागेल तसं थोडं थोडं दूध आता टाकून अगदी छान घट्टसर असं हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आपण पुरीसाठी जसं पीठ भिजवतो तसंच हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर इथे आता लागेल तसं थोडं थोडं दूध टाकून मी पीठ छान भिजवून घेते. तर अर्धी वाटी दूध लागलंय, मी परत अर्धी वाटी दूध घेतलंय. म्हणजे नागलीचं पीठ किंवा नागली जेवढी जुनी असेल तेवढं दूध जास्त लागेल, फिक्स असं प्रमाण काही नाही. तर लागेल तसं दूध टाकून छान असा गोळा मी आता भिजवून घेतलाय घट्टसर. इथे तुम्ही बघू शकता मस्त असा मळून घेतलाय. आणि त्यानंतर अगदी पाच ते दहा मिनिट हे पीठ झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून रवा अगदी छान असा खुलेल. पाच ते दहा मिनिटानंतर इथे मी पोळपाट घेतलाय. पोळपाटच्या आकाराचाच एक बेकिंग पेपर घेतलाय आणि त्याला थोडंसं तूप लावून घेतलंय. खूपही जास्त तूप लावायची गरज नाही. आणि इथे आता आपण चपातीसाठी जेवढा पिठाचा गोळा घेतो तेवढाच आपण भिजवलेल्या मिश्रणाचा गोळा घ्यायचा आहे. अगदी छान हाताने दाबून एकसंध करायचा आहे, कारण आपण अगदी घट्टसर भिजवलेलं असल्यामुळे तडे जाऊ शकतात, काही हरकत नाही. आणि त्यानंतर आता लाटण्यालाही थोडंसं तेल लावून किंवा तुपाचा बोट लावून छान पातळसर असा पराठ्यासारखा किंवा भाकरीसारखं हे लाटून घ्यायचं आहे. आपण भाकरीच म्हणू कारण नागलीच्या पिठाचा आपण बनवतोय. अगदी एकसारखी अशी ही भाकरी लाटून घ्यायची आहे. लाटण्याला थोडंसं तेल लावलं की हे पीठ अजिबात चिकटत नाही. पातळच लाटायची, थोडी जाडसर नाही ठेवायची, कारण मग आतपर्यंत भाजली जाणार नाही जाडसर राहिली तर. तर इथे आता अगदी एकसारखी अशी ही भाकरी मी लाटून घेतली आहे, छान पातळसर झाली आहे. तर एका साईडला आता तवा तापायला ठेवला आहे. तवा व्यवस्थित तापला की आपण लाटून घेतलेली जी भाकरी आहे ती तव्यावर टाकून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आता लागेल तसं अगदी थोडं थोडं तूप लावून दोन्ही साईड मस्त खरपूस अशा या भाजून घ्यायच्यात या भाकरीच्या.
छान कडक होईपर्यंत ही भाकरी आपल्याला भाजून घ्यायची आहे. तोपर्यंत एका साईडला तुम्ही पुढची भाकरीही लाटून घेऊ शकतात. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, कारण मीडियम फ्लेममुळे तवा अगदी मीडियमच तापेल आणि ही भाकरी अगदी व्यवस्थित आतपर्यंत छान अशी भाजली जाईल. तर आता लागेल तसं थोडं थोडं तूप टाकून मी दोन्ही साईडने अगदी छान खरपूस अशी ही भाकरी भाजून घेते. चार ते पाच मिनिटात ही भाकरी मस्त अशी भाजून होते. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी मस्त अशी ही कडक झाली भाकरी, मस्त भाजून झाली दोन्ही साईडने. तर भाजलेली भाकरी एका जाळीवर काढून घ्यायची आहे आणि बाकीच्याही भाकरी आता लाटून छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. नागली ही उन्हाळ्यात आपल्या शरीराला छान अशी थंडावा देते, उष्णता कमी करते आणि नागली ही पचायलाही हलकी असते. त्यामुळे नागलीच्या पिठाचा आहारात तुम्ही नक्की समावेश करत जा. तर इथे आता सर्व भाकरी मस्त अशा भाजून झाल्या आहेत, छान अशा गार होऊ द्यायच्या आहेत, पूर्णपणे गार करून घ्यायच्या. तर एका साईडला आता मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये आपण तयार करून घेतलेल्या भाजलेल्या भाकरीचे अशा प्रकारे अगदी लहान लहान तुकडे करून मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचे आहेत. मिक्सरच्या भांड्यात किती मावतं त्या प्रमाणात तुम्ही हे टाकू शकतात, जास्तही नाही टाकायचं. आणि आता मिक्सरचं भांडं बंद करून छान रवेदार असं हे बारीक दळून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. खूप जास्त जाडसरही नाही ठेवायचं आणि खूप जास्त बारीकही नाही करायचं. जाड रवा, उपम्याचा रवा असतो तसं हे दळून घ्यायचं आहे. आणि आता अशाच पद्धतीने राहिलेल्या सर्व भाकरी मिक्सरच्या भांड्यात टाकून छान अशा बारीक करून घ्यायच्या आहेत. अगदी झटपट आणि पौष्टिक हे लाडू तयार होतात आणि खूप छान लागतात. हे लाडू तुम्ही एकदा जर खाल्ले तर मोतीचूरचे लाडू खायचंही विसरून जाल, इतकी छान टेस्ट लागते. तर शेवटची भाकरी दळताना थोडीशी बारीक झाली की त्यामध्ये आता आपण ज्या वाटीने एक वाटी नाचणीचं पीठ घेतलं त्याच वाटीने एक वाटी गूळ घ्यायचा आहे, बारीक कापून घेतला आहे मी, आणि थोडंसं मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून थोडेफार जे जाडसर खडे असतील गुळाचे ते बारीक होतील. आणि बारीक करून घेतलेलं मिश्रण आता वाटीमध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाची प्रोसेस म्हणजे हे मिश्रण आता अगदी व्यवस्थित असं हाताने चुरून बारीक करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व मिश्रणाला गूळ अगदी व्यवस्थित असा लागेल. दोन्ही हाताने तुम्ही चोळू शकतात हे पीठ. तर आता यामध्येच अर्धा चमचा वेलची पावडर टाकून घेतली आहे, थोडेसे बारीक कुटून घेतलेले बदामही टाकलेत मी, असतील तर टाका, नसतील तरी काही हरकत नाही, पण वेलची पावडर नक्की टाका, यामुळे या लाडूंना खूप छान टेस्ट येते. अगदी व्यवस्थित असं हे आता चोळून घ्यायचं आहे मिश्रण.
तर इथे आता मस्त दाणेदार असं मिश्रण तयार आहे. त्यानंतर आता लगेचच याचे अगदी मध्यम आकाराचे लाडू वळून घ्यायचे आहेत. खूप जास्त मोठेही नाही करायचे आणि खूप लहानही नाही. तर हे लाडू तुम्ही मुलांना डब्यातही देऊ शकतात, मधल्या सुट्टीत खाण्यासाठी अगदी पौष्टिक असे हे लाडू आहेत किंवा नाश्त्यासाठीही तुम्ही देऊ शकतात. तर इथे मस्त असा गोल लाडू तयार झालाय, तुम्ही बघू शकतात. यात आता तुपाचा वापर करायची अजिबात गरज नाही, तूप न टाकताच हे लाडू छान वळतात, कारण आपण गूळही अगदी व्यवस्थित असा बारीक करून टाकून घेतला आहे. तर इथे आता राहिलेल्या सर्व मिश्रणाचे मी लाडू वळून घेते. लहान मुलांना मधल्या भुकेत तुम्ही हा एक लाडू दिला तरी अगदी छान पोट भरतं मुलांचं. आणि हे लाडू तुम्ही बनवून आठ ते दहा दिवस ठेवू शकतात. आठ ते दहा दिवस अगदी छान असे हे लाडू टिकतात. तर घेतलेल्या प्रमाणात तर घेतलेल्या पिठाच्या प्रमाणात अकरा लाडू तयार झाले आहेत. तुम्हाला जर जास्त प्रमाणात लाडू बनवायचे असतील तर सर्व पिठांचं प्रमाण तुम्ही मी दिलेल्या प्रमाणात वाढवू शकता. तर अगदी मस्त गोल गरगरीत आणि दाणेदार टेस्टी असे नाचणीच्या पिठाचे लाडू तयार झाले आहेत. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, बघा अगदी छान लागतील. तुम्हाला लाडूही मी फोडून दाखवते. अगदी आतपर्यंत दाणेदार असं हे मिश्रण आहे. तर एकदा हे लाडू तुम्ही नक्की ट्राय करा आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत आणि नातेवाईकांसोबत ही रेसिपी नक्की शेअर करा.